सगळ्यात आधी तर एम एस मराठीचं मी आभार मानतो, कारण शेतकऱ्याचे प्रश्न प्रशासनापर्यंत पोहोचवणे हे अतिशय महत्त्वाचं काम एम एस मराठीचं चालतंय.
हं.
खूप दुःख झालं होतं.
हो.
वाटलं की बस्ता आणायला पैसे नाहीत आणि शेळीचं नुकसान झालं आहे.
हं. हं.
मग आता ह्याच्यातून कसं सावरून निघायचं?
हं.
मागच्या दोन दिवसापूर्वी वडिलांना फोन आला होता की तुम्ही आधार कार्ड घेऊन या आणि तुमचा चेक घेऊन जावा.
हं. हं.
चेक ऐंशी हजाराचा मिळालेला आहे.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. मी दहिवली या ठिकाणी हिंस्त्र प्राण्यांनी शाळेवरती हल्ला केला होता, तो अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी केला होता. आणि या ठिकाणी जे वन अधिकारी असतील त्यांनी या शेतकऱ्यांना फुल नाही फुलाची पाकळी या ठिकाणी मदत केलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर हे याच ठिकाणी याच स्पॉटवरती ज्या शेळ्या होत्या त्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडल्या होत्या. आणि आत्ता हे नुसते जाळे जे आहे ते रिकामे राहिलेले आहे, कारण शेतकऱ्यांना जर असं नुकसान होत गेलं तर ते नुकसान कुठपर्यंत तोटा सहन करायचा हा पण मोठा प्रश्न आहे. आपल्यासोबत येथील ज्या शेळ्यावरती हल्ला केला होता तेच भैया आपल्यासोबत आहे. आणि नुकसान जर होत राहिलं तर पुढं करायचं काय हा मोठा विषय. भैया, काय जवळपास अकरा चार दोन हजार पंचवीसला जी घटना घडली होती त्यानंतर पुढं काय झालं?
त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला त्याची नुकसान भरपाई मिळून जाईल म्हणून.
हं.
मग त्या त्यांनी एक अर्ज करायला लावला ऑनलाईनला.
हं.
त्यांच्या ऑफिसला जाऊन तिथं मोहोळमध्ये अर्ज भरला.
कुठल्या डिपार्टमेंटला?
वन विभाग तिथं मोहोळला आहे.
हं.
मोहोळमध्ये जाऊन अर्ज भरला. त्यांनी परत नंतरची प्रोसेस सांगितली, एका महिन्याभरात पैसे जमा होतील.
हं. हं.
मग महिन्याभरात काय पैसे जमा झालेत नाहीत.
हं.
मग नंतर वडील एकदा परत एकदा फे हेलपाटा मारायला गेले होते ऑफिसला.
हं. हं.
मग त्यांनी सांगितलं की तुमची फाईल पंचायत समितीकडे पाठवली आहे, पंचायत समितीकडून तुम्हाला चेक मिळण्यात येईल.
हं. हं. हं, हं.
पंचायत समितीला चौकशी केल्यावर त्यांनी सांगितलं की तुमचा काय चेक जे आहे तो सगळा वन खात्या का वन खात्यामार्फतच मिळण्यात येईल.
हं. हं.
मागच्या दोन दिवसापूर्वी वडिलांना फोन आला होता की तुम्ही आधार कार्ड घेऊन या आणि तुमचा चेक घेऊन जावा.
हं. हं.
मग वडील जाऊन तिथून पैसे म्हणजे चेक घेऊन आलेले आहेत.
हं.
आज चेक मिळालेला आहे आम्हाला. मग त्याच्या चेक ऐंशी हजाराचा मिळालेला आहे.
बरं, किती चेक मिळाला साधारण? यामध्ये तुम्ही समाधानी आहात का? नुकसान जास्त झालं होतं?
ते यामध्ये तर समाधानी तर नाही म्हणता येईल, का तर नुकसान भरपूर झालेलं होतं शेळ्यांचं.
हं.
आणि तेव्हापासून म्हणजे आता शेळ्या करायची तर इच्छाच राहिली नाही, का तर एवढा मोठा गोटा पहिल्यापासून शेळ्यांचा केलेला आणि एकदम पूर्ण जाग्याला सगळा नायनाट झाला, त्यामुळे शेळ्या करायची आता तरी इच्छाच राहिलेली नाही.
हं. ठीक आहे.
पाठपुरावा केल्यामुळेच आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी का होईना पण त्यांच्या पाठपुरा पाठपुराव्यामुळे आम्हाला मिळालेली आहे.
तर आपल्यासोबत येथील शेतकरी पण आहे, सामाजिक कार्यकर्ते गणेश वायबाशे आहेत. काय सांगाल की शेतकऱ्यांचं नुकसान होतंय आणि या शेळ्यावरती या शेतकऱ्याचा हमला केला होता आणि त्याची नुकसान भरपाई थोडीफार कोणा मिळालेली आहे?
सगळ्यात आधी तर एम एस मराठीचं मी आभार मानतो, कारण शेतकऱ्याचे प्रश्न प्रशासनापर्यंत पोहोचवणे हे अतिशय महत्त्वाचं काम एम एस मराठीचं चालतंय. आम्ही वारंवार बघतोय.
आपण बघतो ही अकरा चारला घटना घडलेली होती. अतिशय मन मनशून्य करणारी घटना. एकीकडे मुलाचं लग्न, बस्ता बांधायला घरचे शेतकरी गेलेले पुण्याला, आणि ही अशी घटना.
हं. हं. बरोबर. हं.
अ, एक म चांगलं चांगलं म्हणतो की मनुष्यावर हा- हल्ला झाला नाही, कारण ह्यात जवळजवळ दीड दोन लाखाचं नुकसान झालं.
तिकडे बघा पलीकडे. बरोबर. हं.
शेतकऱ्यावर अनेक संकट येतात आणि हे अशी संकटाला तोंड दो- देत देत शेतकरी कसा उभा राहतोय हे आपण बघतोय.
हं. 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 बरं.
अतिशय वाईट घटना घडली होती. यानंतर आपल्या माध्यमातून जे प्रशासनाला वारंवार अ, बातमी देण्यात आली, प्रशासनाने बी याची दखल घेतली आणि काय क- फुल नाही फुलाची पाकळी म्हणून तर शेतकऱ्यांना आज मिळालेलं बघतोय आपण.
हं. हं, हं. तर यामध्ये खरं तर नुकसान जास्त झालं होतं आणि अ, शासनाकडून अपेक्षित रक्कम मिळून शेतकरी खुश आहे का?
खुश म्हणता येणार नाही, पण काय नाही काय मिळाल्यामुळं थोडं म, भविष्यात जी प्रगती करायची त्यात थोडा हातभार लागला असं म्हणता येईल.
हं. हं.
कारण शंभर टक्के तर काही नुकसान भरपाई मिळालेली नाही.
हं. हं, मिळेल.
दीड दोन लाखाची नुकसान भरपाई झालेली होती, आज काय ऐंशी हजाराचा चेक मिळाला आहे.
हं.
पण आपल्या माध्यमातून जे प्रशासनाकडं वारंवार अं, हे केलं त्याचा नक्कीच फायदा झाला आहे आणि अशीच शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून वारंवार अं, मदत मिळावी ही अपेक्षा ठेवतो.
हं. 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 तुम्ही ज्यावेळेस ह्या शेळ्यावरती हल्ला केला होता त्यावेळेस तुमच्या मुलाचं लग्न होतं आणि तुम्ही बस्ता बांधण्यासाठी गेला होता. काय त्यावेळेस तुम्हाला ऐकल्यानंतर फोन आल्यानंतर काय वाटलं सर?
हं, भरपूर दुःख झालं होतं.
हो.
वाटलं की बस्ता आणायला पैसे नाहीत आणि शेळीचं नुकसान झालं आहे.
हं. हं.
मग आता ह्याच्यातून कसं सावरून निघायचं?
हं.
आता चॅनलवाल्यांनी जी बातमी दिली ते वन खात्याचे अधिकारी जागे झाले आणि त्याची जरा थोडी दखल घेतली.
हं. हं. बरं.
आता तर समाधानी तर म्हणता येत नाही, पण थोडा कुटुंबाला हातभार लागला असं वाटतंय.
हं. हं.
तर असंच शेतकऱ्याच्या अडचणीला दाद मिळावी आणि हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या अडचणीला अ, चांगला प्रतिसाद मिळाला आम्हाला, म्हणजे ह्याने बातमी दिल्यामुळं.
हं. हं.
आणि अधिकारी लोक बी जरा थोडे त्यांनाही वाटलं की बाबा चॅनलवाले कसे काय घरी आले, काय यांनी कसं केलं.
हं, हं. हं.
त्याच्यामुळं अधिकाऱ्यांनी बी जरा थोडं अ, लक्ष देऊन लटके साहेबांनी भरपूर जरा सहकार्य केलं.
हं.
एक रुपया न घेता त्यांनी म्हणजे अ, हे केलं की बाबा आपल्याला एक रुपयासुद्धा नको, तुमचं भरपूर नुकसान झालेलं आहे आणि आम्ही अधिकाऱ्यापर्यंत तुमची बातमी घेऊन जाऊ असं त्यांनी सांगितलं.
हं, हं. हं. हं.
आणि आमच्या गावात भरपूर शेतकऱ्याच्या अडचणी आहेत, तर अ, आम्ही त्या शेतकऱ्यांना सुद्धा तुमच्या माध्यमातून अ, तुमच्याकडे पाठवू.
हं. हं.
त्यांच्या काय अडचणी ते ते पुढारी लोक किंवा राजकारणी लोक त्याच्याकडे काय लक्ष घालत नाही ते.
हं. हं.
तर हे आम्हाला असं आशा आहे की आमच्या गावातला भरपूर प्रश्न तुमच्या माध्यमातून सुटावतं अशी आमची एक अपेक्षा आहे.
अ, साधारणतः एकीकडे बस्ता बांधायला तुम्ही गेलात आणि दुसरीकडे मुलाचं लग्न आणि शेळ्या म्हणलं तर उत्पन्नाचं साधन असतं, त्यातून आपल्याला चांगलं पैसे मिळाले असते, लग्नाला हातभार झाला, याबद्दल काय वाटतं?
उत्पन्न आता ते तर काय म्हणजे हे करता येत नाही.
हं.
दीड दोन लाखाचं नुकसान झालं आहे.
हं.
त्याच्यातून अं, म्हणजे लग्नाचं कार्य भरपूर पार पडलं असतं.
हं.
पण आता एवढं मोठं ल- हे झालं, नुकसान झालं, त्याच्यातून काही सावरता येत नाही किंवा आता ह्या धंद्यात म्हणजे लक्ष लागत नाही किंवा आणखीन सुद्धा ह्या अं, गावाच्या परिसरात बिबट्याचं किंवा अं, भरपूर ही आहे, दहशत आहे.
हं. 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 हं.
त्याच्यापासून आता भरपूर लोकांचं नुकसान झालं आहे, पण लोक काय घाबरतात, अधिकारी काय प्रतिसाद देतात नाही देतात.
हं. हं. हं.
आता रोज चालू आहे की बाबा इकडं म- वासरू मेलं, तिकडे शिर्डी मेले, पण आणखीन काय पिंजरा आणून लावतेत, कुठं काय करतेत.
हं.
मग ते काय म्हणतात आम्ही बी माणूस आहे, असं जरा थोडं उडवाउडवीची उद्धार देतात.
हं. हं.
पण अं, तुमची बातमी गेल्यानंतर जरा तुमची ही जर मुलाखत बघितली तर ते जरा उत्तरं व्यवस्थित देते.
हं. तर खरं तर वन अधिकारी आहेत, अजूनही या कन्हेरगाव असेल, दहिवली या परिसरामध्ये दहशत, बिबट्याची दहशत आहे असंही शेतकऱ्यातून बोललं जाते. खरं तर पिंजरा लावावा आणि जो वाघ आहे किंवा हिंस्र जर प्राणी आहे ह्याचा बंदोबस्त नक्की करावा, जेणेकरून शेतकऱ्याला असं नुकसान जे आहे ते नुकसान होणार नाही आणि जे काय मिळाले अ, त्यातून शेतकरी समाधान तर आहेतच, कारण थोडंफार फुल नाही फुलाची पाकळी मिळते त्यामुळे शेतकरी थोडा तरी समाधानी आहे. परंतु या बिबट्याचा बंदोबस्त करावा हीच मागणी सध्या जोर धरत आहे.